राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा Abtak News India. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
मालेगाव तालुक्यातील खलाने गावातील लोक अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालयाबाहेर अनिश्चित काळासाठी उपोषणाला बसले आहेत. हे लोक म्हणतात की देश स्वतंत्र होऊन ऐंशी वर्षे झाली आहेत, जिथे आज प्रत्येकजण हिंदू राष्ट्र आणि हिंदूंच्या हक्कांबद्दल बोलत आहे, परंतु आपण पिढ्यानपिढ्या हिंदू आहोत, प्रत्येक मूलभूत सुविधांपासून वंचित आहोत. हे लोक असेही म्हणतात की एकीकडे जिथे जगात आपला डंका वाजत आहे, तिथे प्रत्येक मोठ्या देशातून आपल्या हिंदू पंतप्रधानांना बोलावले जात आहे आणि दुसरीकडे देशातील हिंदू लोकांकडे रेशन कार्ड, आधार कार्ड किंवा इतर आवश्यक कागदपत्रे नाहीत. आपण हिंदूंना असे हिंदू राष्ट्र मिळेल का? आपण सर्व अत्यंत गरीब आहोत आणि सरकारच्या प्रत्येक योजनेत मोडतो, परंतु प्रशासनाच्या गावाकडे दुर्लक्षामुळे गावातील लोकांना घरकुल योजनेअंतर्गत घर मिळत नाही किंवा त्यांचे जात प्रमाणपत्र किंवा आधार कार्ड इत्यादी कागदपत्रे बनवली जात नाहीत. अशा परिस्थितीत त्यांनी कुठे जायचे? आज या लोकांनी संपूर्ण रात्र उघड्या आकाशाखाली काढली. त्यांच्या मुलांकडे घालायला कपडेही नव्हते. डास आणि कीटक त्यांना जागे करत होते. ते येथे अन्न शिजवत आहेत, पण हे सर्व पाहूनही कोणत्याही अधिकाऱ्याचे मन वितळलेले नाही.
हा
मच्छर चावत काय झोप लागते, डास चावत ना मग त्यांना झोप नाही येईल.
हा हा झोप नाही का?
हा.
काय विषय काय नेमका तुमचा?
हा, आमना जागासाठी भाऊ. गाव ना गावठाण भरपूर पण मोठे लोक देत का गावात भांडणं करत,
हम्म.
शिव्या गाळ्या करत. गरीब लोक काय आम्हाला घाबरे सर येत पळे.
हम्म. तुम्ही घाबरतात का?
हा, आम्हाला घाबराय देत ते.
हम्म.
घाबरेल काय करवा, अडाण लोकांना काय समजना उमजो आमला.
हम्म. तुम्ही गावात किती वाजता झोपतात झोपतात?
लवकर झोपी जात त्याने घर आता आठे नवीन जागा ते डास मच्छर का त्याला झोपी.
हम्म. बाळा, तुला झोप लागत नाही का? का बरं झोप लागत नाही बाळा?
मच्छर शे का? मच्छर म्हणून झोप लागत नाही. दादा, काय विषय काय आपण इथे रात्री झोप झोपता येते?
आमचा एकच विषय, ते जागाचा प्रॉब्लेम, घरकुल येईल त्यांना जागा नाही, त्याच्यामुळं.
काय गाव काय आपलं नाव काय?
गावाचं नाव खलाने.
खलाने हा कुठे येते ते?
मालेगाव इथं सायन्याच्या बाजूला, सायना मालनगाव त्याच्या बाजूला.
तुमचं नाव काय?
माझं नाव सतीश रामदास तलवारे.
हां, नेमका काय काय विषयासाठी आपण इथे बसलेलं आहे?
मी मेन गोष्ट जाग्याचा प्रॉब्लेम आहे आम्हाला. परत राशन कार्ड ऑनलाईन करायचे, आधार कार्ड आहे आमच्या गावाला बनत आहे त्यांचे, त्याच्यामुळं आम्ही बसलो इथं.
हम्म. हम्म.
अशी समस्या आहे.
हम्म. मग काहीतरी अधिकाऱ्यांचं तुमचं बोलणं झालं का?
बोलणं झालं, ते म्हणता आता आम्ही उद्या येऊ बुवा. काही आमचे गावातले बी ते जे ग्रामसेवक होते ते पण आलते इथं, त्यांच्याशी बोलणं झालं.
हम्म. गावात किती वाजता झोपतात तुम्ही?
काय नऊ साडे नऊ दहा झाले का
नऊ साडे नऊ
हां.
काय आता एक वाजले तरी डोळा झोपली. रात्रभर आम्ही असं बसून काढायचं,
हम्म.
मच्छर चावता,
लागून आम्हाला या डासची सवय नाही आम्हाला तशी, पण आम्हाला राहावा लागू राहिलं ना,
काय झोप लाग नाही असं.
हम्म.
न्यायासाठीच बसलो आम्ही आता इथं.
पण आम्हाला न्याय दिलेच पाहिजे बा.
आणि
काय काय पाहिजे काय तुम्हाला?
आम्हाला घरकुलासाठी जागांची मागणी करायला गेले आम्ही.
हां.
आम्हाला आमची मागणी पुरीच केले पाहिजे. आमची मागणी नाही केली आम- आम्हाला पुरी, आम्ही इथंच बसू, असंच उपोषण लढू.
हम्म.
रेशन कार्ड, आधार कार्ड, घरकुलाला जागा, आधार कार्ड, काही रेशन कार्ड हे आम्हाला मिळायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्या गावाला गावठाण भरपूर आहे, पण मग आमच्या गावचे लोक आम्हाला गावठाण भरपूर आहे आदिवासी लोकांना.
हम्म.
आम्हाला घरकुल बी आलेलं आहे. कोणाला सहा महिने झाले, कोणाला बारा महिने झाले घर घरकुलाचे पहिलेच चेक करायला पंधरा पंधरा हजार. आम्हाला गाववाले लोक म्हणतात का तुम्ही कलेक्टर ऑफिसला जा, तिथं तुम्ही आम्हाला काही प्रूफ आणा बा, मग आम्ही तुम्हाला जागा देऊ.
हम्म.
तुम्ही असे जर आले आमच्या जागेवर हा खंदायला तर आम्ही तुमचे हात तोडून पाय.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांकडे मागणी मागायला गेलो. आम- आम्हाला त्यांनी एवढी आमची मागणी पुरी करावा अशी अपेक्षा आहे.
हम्म. जेवण झालं का तुमचं?
हो, जेवण केलं आम्ही.
केलं आता दबळा भात बीत दवळा भात बीत खाऊन झोपलो आता इथं.
हं.
एवढा भात शिजवला, चूल मांडवली, शिजवला, खालो पिलो, बसलो. आता आम्हाला झोपच येत नाही तर मग बसू, गंमत तर पाहू, रोडाकडे पाहून चल दिवस तर उगू आम्ही त्याचं का.
हम्म. तुम्ही सगळे ते महिला आहे, मग पोलीस कर्मचारी नाही का पण तुमच्या सुरक्षेसाठी इथे?
नाही आहेत का?
आहेत ना,
फक्त एक मग दोन सांगितले, दोन त्या साईडला आहे, दोन या साईडला फिरस्तीवर आहे.
आहे ना, पोलीस पण आहे. आम्ही काही त्यांना आले असं नाही म्हणतच नाही, आम्ही आले होते, गेले.
फिरस्तीवर. हां.
नाही ते बी बिचारे, त्यांना बी महिलांची काहीतरी काळजी आहे.
हम्म.